दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी वज्रदेवी महिला संघटनच्या संस्थापक अध्यक्ष आरती दिदी यांनी वाशिम येथे दारूबंदीमध्ये दिलेले निवेदन. दोन हजार तेवीसपासून लगातार निवेदन देत असलेल्या महिला त्रस्त झाल्या आणि शेवटी त्यांनी वज्रदेही महिला संघटन दिदीकडे आपली व्यथा मांडली असता सर्वच दारूबंदीमधील कर्मचारी हे महिलांना मदत करण्यास सज्ज झाले. वारंवार महिला निवेदन देत असूनही महिलांना न्याय मिळत नाही हा प्रश्नच आहे. महिलांना न्याय का मिळत नाही? संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आरती दिदी यांचा सरकारला सरळ प्रश्न. तसंच विदर्भाच्या प्रमुख आझाद पार्टी अध्यक्ष यांनी सुद्धा दारूबंदीच्या विरोधामध्ये निवेदन दिले आणि सरकारला प्रश्न विचारले, तसेच खड खडकावून सांगितले की जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही शोले टाईप आंदोलन सुरू करू. तसेच राष्ट्र बंजारा परिषद प्रदेश प्रदेश अध्यक्ष यांनी सुद्धा निवेदन दिले. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ.
गेल्या तीन वर्षापासून वज्र गेल्या तीन वर्षापासून Asegaon police station Asegaon police station येथे भिलडोंगर व गिराडा येथील गाव गावकऱ्यांनी अवैध दारू विक्री बंद व्हावी यासाठी निवेदन सादर केले, परंतु तेथील पोलीस प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे गा- गावकऱ्यांनी वज्रदेही महिला विकास संघाकडे अपील केली. त्यामुळे आज सात जुलै दोन हजार सत्तर दोन हजार पंचवीस रोजी अ, वज्रदेही महिला विकास स- संघ अ, अवैध दारू विक्री करा यासाठी जिल्हाधिकारी मॅडम, एस पी सर आणि राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे आम्ही आज निवेदन सादर करीत आहोत. जर चार दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा अवैध दारू विक्री यांच्यावर कारवाई झाली नाही, त्याचे रूपांतर शोले स्टाईल आंदोलनामध्ये करतील केल्या जाईल आणि याचे सर्वस्व जबाबदार जिल्हा प्रशासन राहील. आहेत आणि या- यांच्या सपोर्ट.
मी चिंतामण कर्णाजी खुळे, भिलडोंगर गट ग्रामपंचायत भिलडोंगर गिराडा, मी सरपंच. मी बरेच बरेच वेळा समजा एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसमध्ये बरेच निवेदन दिले, पण आतापर्यंत काहीच नाही झालं. त्याच्यातनी कमी वयाचे तीस ते पस्तीस वर्षाचे आमच्या इथले भिलडोंगरचे आणि गिराटचे तरुण मंडळी जे आहे तो या व्यसनापायी आत्महत्या करायचं काम पडलं त्याला. पण आपण काही कैक वेळा निवेदन दिले आपल्या आपल्या याच्याकडे पोलीस स्टेशनले, एस पी ऑफिसले, त्या कलेक्टर मॅडमले, या या ऑफिसलेही दिले, आपण हो इथले दारूबंदी ऑफिसलेही दिले, पण यानं कुठलीही दखल नाही घेतली. आपण त्या दारूवाल्यापाशी गेले तर ते तो नेहमीच सांगतात आपल्याला की तुमच्यानं काय होते, जे होईल ते करून घ्या. आता एवढी आता हे आता मी सोडलं होतं, पण आता हे मंडळी म्हणजे महिला मंडळी आले, सर्व गट मिळून भिलडोंगर गिराटा आता मी आज मी आठ ते पंधरा दिवस झाले आम्ही निवेदन घेऊन गे- गेलो, पण त्याच्यावर काही कारवाई नाही झाली. आता आज बी अ, सगळ्या जागी निवेदन दिले, आता याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही सात ते आठ दिवसात जर नाही झाली, या हप्त्यात एका एका हप्त्यात नाही कारवाई झाली तर आम्ही शोले साहेब आंदोलन करू.
मला सांगा, अ, तीन संघटनेनी तुमच्या फेवरमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि अ, जर का तुम्ही बोलले की अ, आम्ही एवढ्या वर्षापासून इथे निवेदन वगैरे देतो तर काहीही झालं नाही आहे, तर अ, हे तीन संघटनेच्या ज्या लेडीज आहेत, महिला संघटनेने निवेदन दिलेलं आहे, ह्या जर जटून राहिल्या तर अ, तुम्ही यांना सहकार्य शेवटपर्यंत कराल का?
हो. नाही. हो. नाही नाही, करायला ना, करायला काही विषय नाही.
मी रचना कोकरे, विदर्भ प्रमुख, आझाद समाज पार्टीतर्फे कलेक्टर ऑफिस व एस पी ऑफिस अ, व काय दारूबंदी खात्या याच्यामध्ये निवेदन दिलेले आहे. मला असं वाटते सात दिवसामध्ये याचं काही ना काही कारवाई केली पाहिजे, नाही तर आम्ही उपोषणाला बसू, आंदोलन करू.